फ्लावर
दहा वीस तीस चाळीस पन्नास एक्कावन्न बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट अडुसष्ट सत्तर सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये चार आहे फक्त सत्तर रुपये सत्तर रुपये तीन वार. हे किती आहे?
सात रुपये किलो झाली फ्लावर.
बदलाय का हे? दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट पासष्ट रुपये पासष्ट रुपये पासष्ट रुपये पासष्ट रुपये तीन वार मान सचिन मार्का.
साडेसहा रुपये किलो झाली फ्लावर.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये पासष्ट रुपये पासष्ट रुपये पासष्ट रुपये पासष्ट रुपये बघून घ्या बघून घ्या.
फ्लावर
पासष्ट रुपये पासष्ट रुपये ओके मार्का.
साडेसहा रुपये किलो झाली फ्लावर.
दहा पंधरा वीस रुपये वीस रुपये वीस रुपये वीस रुपये
बदला फ्लावर
चला वीस रुपये वीस रुपये वीस रुपये ओके मार्का.
दोन रुपये किलो झाली फ्लावर.
फ्लावर चढत नाही. हम्म दोन रुपये जास्त पण माल टिकला पाहिजे.
बोलते नहीं का उसको.
हे दोन रुपये किलो नाही उद्या सागला का तिथे केळा विकायची का?
नहीं बाद में नहीं, ये तो मालूम है नहीं देना बाद में. चला दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी एक्क्याऐंशी त्र्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये.
रात्री जरा पाऊस झाल्यामुळं फ्लावर जरा आवक कमी आहे आणि आलेले माल जरा ओले आहेत, त्याच्यामुळं बाजार थोडेसे रिवर्स आहेत आज. कालला शंभर एकशे दहा रुपये विकलं होतं, आज ऐंशी नव्वद रुपये फ्लावरचे लिलाव चालू आहेत आणि त्यात माल जरा ओले आहेत.
माल नाही सडे माल नाही सडेले माल.
फ्लावर आपले सहकारी मित्र
शंभर रुपये शंभर रुपये तीन वार.
दहा रुपये किलो झाली फ्लावर. आपले सहकारी मित्र अवधूत बेलोटे सर यांनी आत्ताच आपल्याला जी माहिती दिलेली आहे की माल वल्ले आलेत,
पाच करा का किती? बारा आहे ना,
पाच शिल्लक राहिलेत.
बारा आहे ना.
त्यामुळे थोडा बाजार आज कालच्या तुलनेत परवाच्या तुलनेत थोडा कमी आहे.
चला दहा रुपये दहा रुपये अकरा रुपये पूजा कंपनी.
बदला फ्लावर दहा रुपये दहा किलो झाली, म्हणजे एक रुपये किलो झाली.
हे बत्तीस आहेत ना, बत्तीस मध्ये पंधरा गेल्या रे, सतरा बक्का बच्चा आहे.
कोबी
हा बोला बोलो भाई. चला शंभर रुपये एकशे एक रुपये पाच रुपये दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकशे वीस देऊ एकवीस रुपये एकशे एकवीस रुपये तीन रुपये.
एकशे एकवीस रुपये दहा किलो झाली कोबी.
कितना
पंधरा पहिले के एस मार्क केले का?
आहेत किती त्या?
बत्तीस.
फ्लावर
पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये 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 बोलतो कोणाला शंभर रुपये तीन वार गाडेकर मार्का.
बोरे नका देऊ.
दहा रुपये किलो झाली. फ्लावर दहा रुपये किलो झाली.
शंभर रुपये गाडेकर का? किती या? कोणी कानसकर किती?
कोणी शेतकरी याला?
हे पाचच आहे का?
होय पारुण्या किती? दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये एकशे एक रुपये. होय एकशे एक रुपये एकशे एक रुपये बोलतो मला एकशे एक रुपये एकशे एक रुपये एकशे एक रुपये तीन वार मात्र व्ही I P मार्का.
कोणच्या?
फ्लावर एकशे एक रुपये दहा किलो झाली.
उसका दो कम किया, इसका दो कम किया.
फ्लावर
तुमको तेरह किया इनने? मैं नहीं, आपने चिट्ठी नहीं अपने पास, ये लाल मार्कर है मेरे.
चल तू चल.
हे काय मांडले?
शेतकरी हो पुढे चला ना दादा, हो चला ना लोकांना माल बघू द्या.
एकशे एकशे एक. तुम्ही चला बरं पुढं, जा पुढं.
एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये
एकशे काय मांडले? एकशे एक. कोण रोड आहे ना? रोड आहे ना?
नाही एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये तीन वार मांडले ओके मार्का.
चिठ्ठी लेके आने दो.
एकशे दहा रुपये दहा किलो झाली फ्लावर.
एकशे दहा रुपये.
चला शंभर एकशे एक रुपये पाच रुपये दहा रुपये एकशे दहा रुपये
फ्लावर
नाही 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 नाही,
एकशे दहा रुपये तीन वार.
एकशे दहा रुपये दहा किलो झाली फ्लावर.
नको रे नको.
एकशे दहा रुपये
कोणी फिरू
पाच जीटी
कमलेश भाऊ काय बाजार भेटला आज?
रुपये पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये
एकशे दहा रुपये दहा किलो. काल काय भेटला होता?
शंभर
आज थोडं सुधारणा झाली का?
झाली दहा रुपये नाही नाही काही.
माल काय वाढलाय का? सुक्का आहे ना? चांगला माल पिकवलाय तुम्ही, पण बाजारभाव नाही त्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे. अभिनंदन तुमचं शिवशासन या यूट्यूब चॅनलच्या वतीनं.
दहा पंधरा वीस रुपये वीस रुपये वीस रुपये वीस रुपये तीन वार मांडरे सचिन मार्का.
बादला फ्लावर वीस रुपये दहा किलो झाली फ्लावर, म्हणजे दोन रुपये किलो झाली. एक एकच माझ्या टीमला करतो मी त्याची मला करतो आहे का नाही कमलेश.
ते हा, त्यालाच व्हिडिओ घेतला डायरेक्ट न सांगता.
त्याला अजून त्याला माहित नाही अजून.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये सत्तर रुपये पंच्याहत्तर
फ्लावर
किती वाला आहे ते?
रुपये ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये एक्क्याण्णव रुपये एक्क्याण्णव रुपये एक्क्याण्णव रुपये एक्क्याण्णव रुपये गाडेकर मार्का.
फ्लावर एक्क्याण्णव रुपये दहा किलो झाली. फ्लावर चौऱ्याऐंशी पन्न्यांचं वक्कल आहे. बघा काय बाजारभाव भेटतोय.
चला या भाऊ एकच वकल आहे चौऱ्याऐंशी डायरेक्ट.
डेंगू का पिंगू?
हो चौऱ्याऐंशी डायरेक्ट.
दहा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये.
दाखवा मला.
हो बॉलचे का रिंकू शेठ? चला पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, तीन वार ओके मार्का.
पंचावन्न रुपये दहा किलो झाले फ्लावर.
हे किती आहे?
फ्लावर
ए चिक्के, ओ चिक्के, अरे गावाल्याचा माल आहे, जरा काय भान ठेव. इकडे ये. ऐंशी रुपये वारे फक्त यांचा. शंभर, हा शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस चाळीस पन्नास एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न साठ रुपये, एकशे साठ रुपये तीन वार. बास का?
एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये दहा किलो झाली फ्लावर, सोळा रुपये किलो.
एकशे साठ. किती?
कोबी
बरं बोला, बोल
जी के बोला.
बोला. साठ मागतो राहू दे. किती देवा काय? तुला साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये. बोल कोणला? एक्क्याऐंशी रुपये. बोलचं कोणला?
दोन कर जाऊ दे.
एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये. पंधरा गेले, आठ याला कर. किती असतो? चला एक्क्याऐंशी रुपये, दोन त्याला कर. एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये. माल चांगला आहे, पॅकिंग लई लहान झालं, वाईट झालं आहे ना. चला एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये तीन वार. किती राहिलं बाळा आपलं?
आठ रुपये किलो झाली कोबी.